लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा उन्हात सुद्धा इतक्या तातीनं तुम्ही आला त्याबद्दल आभारही मानतो आणि सुभाषरावला सांगतो हे सगळे लोक तुम्हाला जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही नावाच सुभाष आहे आणि शाबासकी भेटल्याशिवाय राहणार नाही एक अतिशय सवंगडी अतिशय चांगला माणूस मी जेव्हा विधानसभेमध्ये आम्ही सोबत होतो तेव्हा जेव्हा सुभाषराव उभे राहिले त्या सभागृहामध्ये आम्ही पाहतोय तुमचे आमच्या सगळ्यांचे प्रश्न अतिशय फोट तिरकीन मांडणारा एक सज्जन कार्यकर्ता म्हणजे त्याचं नाव सुभाषराव सम न्याय लक्षात मित्र हेच सांगायला आम्ही आलो आहे जसं एखाद्या परिवाराला चांगलं पोरग भेटत नाही चांगला मुलगा भेटत नाही आईवडला तो प्रतीक्षेत असते का माझा मुलगा हा माझ्यासाठी नाही तर पुऱ्या गावासाठी धावणार एक चांगल्या मुलाची अपेक्षा जशी परिवाराला असते भाऊ तशी समाजाला सुद्धा चांगल्या कार्यकर्त्याची गरज असते आणि एकदा जर कार्यकर्ता उभा राहिला आणि तो जर आपल्याला भेटला तर त्याला सोळाच नसते तुम्ही मधात पाळलं असेल पण आता हरवण्याची भाषा तुम्ही कधीही डोक्यात घेऊ नका सुभाष राज सोबत आम्ही आहोत आणि हे बॅट सचिन तेंडुलकी थोडी आहे हे किसान ओकी बॅट आहे मजदूर आम्ही फक्त चौके छक्के मारायला जायचं नाही आहे तुमच्या अंगाला सगळ्यांना लुटणारी जी लोक तिथं बसले आहे ना त्याला खऱ्या अर्थानं ह्या बॅटनं आम्हाला सबक द्यायचं आहे लक्षात घ्या ही चौके छक्के मारणारी थोडी आहे मित्र आजही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये सुद्धा आजही आमचे हाल जर पाहिले तर अतिशय वाईट आहे मी अधिक काही सांगायच्या अगोदर आमचे राहुलजी आहे जे मुखेड मध्ये उमेदवार आहे त्यांच्याही भागातले दोन प्रश्न आहे एक लेंडी प्रकल्प आणि दुसरा मुकरा मुकर शहर हे नगरपंचायत करण्याचे दुसरे गजानराव सुद्धा आहे आणि हे तीन उमेदवार प्रहारचे आणि महाशक्तीचे आहेत आणि सुभाष रावनं ही सभा घेऊन याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम केलं मित्र दोन तीन प्रश्न तुमच्या आमच्यासाठी आहेत तुम्ही पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले काँग्रेस गेली आणि भाजप पण आलं दोनही मोठे पक्ष आहे राष्ट्रीय पक्ष आहे प्रचंड ताकदीचे पक्ष आहे पण तुम्हाला मला विचारायचं आहे का या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये कोणाचं भलं झालं कोण असं अभिमानानं सांगू शकत का काँग्रेसच्या राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचं भलं झालं असं मजुराचं भलं झालं असं एक निर्णय तुम्ही मला सांगा का त्यांच्यामुळं आमच्या घरात थोडासा आनंद झाला थोडी आनंदाची वार्ता आली म्हणून पन्नास वर्ष काँग्रेसनं राज्य केल्यानंतर सुद्धा दोन हजार चार मध्ये ज्या काँग्रेसनं स्वामीनाथन आयोग स्थापित केला दोन हजार सहा ले तो स्वीकारला स्वामीनाथन सांगत होता का माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला पन्नास टक्के नफा धरून भाव भेटला पाहिजे पन्नास टक्के नफा धरून जर दर भाव भेटला तर सोयाबीन चे भाव बारा हजार रुपये क्विंटल राहू शकत असं स्वामीनाथन म्हणतोय पण राहुल गांधीने आता जेव्हा प्रश्न विचारला पत्रकाराने स्वामीनाथन ऐक का तर रामदास स्वामी का कोई पता नाही आहे <laughs> अर्ध्या आमदार खासदाराला तर माहीतच नाही का आमच्यासाठी असणारा आयोग जो शेतकऱ्याला एक प्रकारची दिशा देणारा आहे त्या आयोगाबद्दल आम्ही पाहतोय पूर्ण काँग्रेस बिलकुल आम्ही पाहतोय दुर्लक्षित केलेला आहे नंतर भाजप आलं आणि भाजपला सांगितलं का आम्ही सुद्धा स्वामीनाथनच्या सगळ्या शिफारशी मान्य करू पन्नास टक्के नफे धरून भाव देऊ भेटलंय पन्नास टक्के नफा धरून भाव जाती आणि धर्मामध्ये तुम्हाला व्यवस्थित गुणाळून ठेवला जो जो उठण त्याच्या डोक्यात जात घालायचे आणि धर्म घालायचा झेंड्याचं राजकारण करायचं माय महाप शेतकरी मेला तरी चालल बेहत्तर मत घेण्याची किंवा या सगळ्या राष्ट्रीय पक्षाने व्यवस्थित तुमच्या डोक्यात घातल्या कधी हिरवा दाखवून कधी भगवा दाखवून कधी निळा दाखवून छडलाय आम्हाला नशिबी काय आलं असेल तर ते फक्त दुःख आलं मित्र लढाईत फक्त मतदानापुरती नाही तर लढाई जेथपर्यंत माझा मायबाप शेतकरी मजूर जेथपर्यंत पर्यंत आम्ही पाहतोय आनंदित होणार नाही तो पर्यंत लढायचं आणि लढाईच शस्त्र काय तर बाबासाहेब आंबेडकरांनी या बोटाला दिलेला अधिकार आहे ब्रह्मस्त्र आहे हे अगर बनायेंगे तो आमदार खासदार निर्माण हो सकता है मित्र या सगळ्या लढाईच ये एक शस्त्र ब्रह्मस्त्र तुमच्या हाती दिलं पाच वर्षानंतर तू किती काही वरते जाय पण या या लागन त्या सा सामान्य सामान्य हो कुठल्याही पक्षाचा राय कुठल्याही जातीचा राय कुठल्याही धर्माचा राय तुम्हाला विचारावं हो लागतं तुमच्याजवळ हात हातपाय जोडावं लागतं आणि तुम्हाला, हो तुम्हाला हाज, हाज हो मत मागावं हो लागतं काय चांगली पद्धत आहे राहू तो कितना बड़ा है हमें कुछ पता नाही ना, तर घर, -घर आना पड़ेगा पास एवढी सुंदर आणि चांगली आमची घटना आहे शस्त्राचा वापर करा मित्र तुमच्या डोक्यात रोज दिसला पाहिजे आज सोयाबीनचे भाव आम्ही पाहतो सात हजार भावाची शिफारस राज्य सरकारनं केली सात हजार रुपये पर क्विंटल आणि काय नफ्यानं केली माहित आहे पंधरा टक्के नफा धरून पंधरा टक्क्याच्या नफ्यामध्ये तुम्ही आम्ही श्रीमंत राहू शकतो <laughs> पंधरा टक्क्याच्या नफ्यामध्ये सगळ्या पाच विद्यापीठानं या सोयाबीनचा खर्च काढला किती किती डाव ना नागरावं लागल ला ला, किती डाव पेराव ला, लागलं ला, किती डाव आम्ही पाहतोय बियाणं टाकावं लागलं किती खत टाकावं लागलं किती मजूर लागले ला, हे सगळं या विद्यापीठानं काढला आणि या विद्यापीठानं सुचवलं पंधरा टक्के जरी नफा भेटत असेल द्यायचा असल तर किती भाव पाहिजे माहित आहे किती भावाची शिफारस केली माहित आहे तुम्हाला सात हजार राज्यान शिफारस राज्या केंद्राने भाव कितीचे केले माहित आहे फक्त पाच हजार ते पाच हजार भेटलेच नाही दोन हजार रुपये एका क्विंटल मागे कमी झाले एका एका एक तर दहा क्विंटल कापूस आम्ही पाहतो सोयाबीन पकडली आणि वर विदेशातलं तेल जर आयात केलं नसतं दादा तर माझ्या सोयाबीनला क्विंटल भाव राहिले असते बारा हजार रुपये म्हणजे पाचन सहा पाहतोय सहा सात हजार एका क्विंटल माग माग आला कोणी बुम्हाला को तयार नाही कोणी भेटायला तयार नाही हे प्रश्न तुमच्या डोक्यात काय येत नाही मला समजत नाही निवडणूक आली का कोण कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा ठेवायची का मंदिर एवढं तुमच्या आमच्या डोक्यात टाकलं याच्यासाठी का जात धर्म जेवढा महत्वाचा ना त्याच्यापेक्षा माझा शेतकरी शेत, शेत मजूर महत्वाचा आहे हे पोट उभा महाराष्ट्र जेव्हा आम्ही पाहतोय मित्र हो लुटण्याची व्यवस्था इथं निर्माण केलेली आहे पक्ष कोणता लुटण्याची व्यवस्था निर्माण केली आहे लूट ठामाचे असाल तर एकटा बच्चूकडून लढून लढून थकून जाईल त्याच्यासाठी सुभाषराव राहुल आमचा गजानन सारखा माणूस या आम्ही पाहिजे कुशीतून तिकडे पाठवा आम्ही मत तर काँग्रेसने मारलं मत भाजपाने मारलं तुमच्या आमच्या नशिबी काय आलो अजूनही गावातल्या शाळेत जर गेलो ना जिथे कष्ट करणाऱ्यांचे पुलं जात त्या शाळेची काय अवस्था आहे काँग्रेस गेली भाजपा आली हिंदुत्वाचे नारे दिले कोणी मुस्लिमांचं सांगितलं कोणी बौद्धाच सांगितलं कोणी लिंगाचं सांगितलं कोणी मराठ्याचं सांगितलं तेल्याचं सांगितलं सांगितलं शाळेच कोण सांगत जिथं माझं जात त्याच्या आयुष्याचं भलं होत त्या शाळेची अवस्था तरी काय आहे का चिंतन मंथन करत नाही का तुम्हाला राग येत नाही अरे वर्ग खोल्या आम्ही पाहतोय वर्ग चार असत खोल्या दोन असत आणि मास्तर एक असतो <laughs> गरीबाच शिक्षण वेगळं झालं भाऊ आणि श्रीमंताच शिक्षण वेगळं झालं नेत्याचे पोरं जर्मनीले लशी गेले आमदार पोरं आम्ही पाहतोय मुंबईत जाऊन शिकत माझ्या पोट्ट्याच्या इकडे कष्टही करायचंय भावही भेटणार नाही आणि आम्ही पाहतोय मजुरी हाती येणार नाही आणि शाळेतलं शिक्षण जरी आम्हाला दमदार भेटत नसेल आणि तरी तुम्ही पंजा आणि कमळ मारत असेल तर आमच्या सारखे करंट नाही सार कोणी नाही मित्र या मुद्द्यावर आमचं मतदान पाहिजे हॉस्पिटल गेलो तर तिथे काय अवस्था आहे धोरण काय आमच्यासाठी तुम्ही रात्रभर चिंतन मंथन करा इथल्या सगळ्या माय मावडीकडे जेव्हा काही दिवस जर कामाला गेले हो तर उपाशी राहू शकत असे आमचे चेहरे आहे पुरे कोरोड भाऊचे मजुरी शिवाय तर तुमचं काहीच भलं नाही प्रचंड मेहनत करायची आणि बिमार पडलं पोटत घरचा माणूस तर हॉस्पिटल मध्ये एका बेड वर दोघ झोपले असत आणि दुसरीकडे काय अवस्था आहे कलेक्टरले बीमार पडू दे आमदारले आले बिमार पडू दे तहसीलदार आले बिमार पडू दे एका ठिकाणी चार डॉक्टर असते दुसरा बेड एक जास्तीचा असत एसी असत फॅन असत सगळं काही असं वाटतंय का हॉटेल मध्ये झोपलाय का माणूस इथं तर फॅन अंगावर पडते काय तर भीती वाटते बदलून चित्र बदलत नाही मित्र हो याच थोडं गंभीरतेने विचार करा मी बोलतोय ते खरं नसेल तर आमच्या थोवाडीत मारा आणि खरं असेल तर त्या भाजप काँग्रेसच्या थोवाडीत मित्र हे चित्र बदलायचं असेल तर लढावं हो लागेल एकत्र व्हावं हो लागेल जो तुमची भाषा त्याच्या हो लागणार आहे आपण सांगतोय घरकुलाची साधी गोष्ट पंच्याहत्तर वर्ष झाले घर नाही आहे इथे मायमावल्या बसल्या किती लोक घर नाही तुमचे घर झाले हात वर ते भेटलं कुणाला घर अरे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आम्हाला जर घरे भेटलं ना सर भेटलं असेल तर सव्वा लाखाचं भेटलं असेल मला तर कधीकधी तुमचंच वाटते मी तुम्हाला जास्त भेटू नेत्याला नाही भेट कारण तुम्ही एवढे भारी लोक आहे राहो प्रचंड भारी लोक आहे तुम्ही ना तुम्ही थोडेसे एश्टीतल्या जागेसाठी भांडणं करणारे लोक आहे धुरा शेतीच्या धुऱ्यावर तुम्ही भांडणं करणारे लोक आहे तुम्ही वरच्या दुसऱ्याच्या घराचं पाणी आपल्या घरात पडलं तर भांडण करता खून करता आणि अवघं आयुष्य खराब करत त्या सरकारच्या त्या पक्षाच्या गाडीत बसता याच नव वाटते त्याच नव काय म्हणावं तुम्हाला ज्या छत्रपती शिवरायानं आणि जिजाऊनं आम्हाला जे काही मंत्र दिला मित्र लक्षात घ्या सात सैनिक तयार झाल्याने रैतेच्या राज्यासाठी सुसाट वेगानं निघाले दहा दहा वीस वीस लाखाचं फौज समोर असताना सुद्धा सात तरुण उभे राहत जी जाऊ सांगतय शिव ही वेळ आहे कोण कापल्या जाईल मारल्या जाईल माहीत नाही पण आता जर तो उठला नाही तर रयतेच काही भलं नाही असं म्हणून पहिला तरुण हाती घेतो मित्र ते साधारणच माणसं असत लक्षात घ्या दिल्ली आणि मुंबईच्या नेता नेतृत्वाने सुद्धा हातीन टाकण्याची क्षमता ठेवत आहे आहिल्यादेवी होळकरांनी दोनशे महिलांची फौज तयार केली आणि रघुनाथ पेशवे जेव्हा आम्ही पाहतो अंगावर धावून आला वीस हजार फौजेच फौज फौज घेऊन रघुनाथ पेशवे जेव्हा धावून आला तेव्हा आईला देवी होळकरांनी सांगितलं खबरदार रघुनाथ तुझ वीस हजारचं फौज आहे माझ जगातली पहिली महिला पहिली आमच्या देवी आहे अहिल्यादेवी होळकर त्याने दोनशे महिलांची फौज तयार केली होती जगातली पहिली दोनशे महिलांची फौज आणि रघुनाथ दादाने सांगितलं खबरदार जिंकले तरी हरार आणि हारले तर कायमचे मरार रघुनाथ दादा पावलं माग घेतले वीस हजाराची फौज पलटली मित्र ही खऱ्या अर्थानं ही बाजू आम्ही उभी करणं गरजेचं कर आहे कुठलेही माता कुठलाही महापुरुष एका जातीपृता मर्यादित नाही तुमच्या आमच्यासाठी खास्ता घातला या लोक भगतसिंग चोवीसशा वर्षी शहीद होत कारण माझा देश स्वातंत्र्य झाला पाहिजे देशातले लोक सुखी राहिले पाहिजे पाचशे रुपयाची नोट घरी आली पाहिजे हजार रुपये माग्या खिशात पडले पाहिजे आणि मगच मी मत मारलं पाहिजे हा विचार करत असेल तर सुभाषराव सामने सारखा का माणूस कार्यकर्ता मागे पडेल लात मारा त्या पैशाने व्यवस्था जर तुळाची असेल ह्या व्यवस्थेवर जर वाढ करायचं असेल मित्र माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल साडेतीनशे देशातला एक आमदार दाखवा एक गुन्हा आम्ही सांगतोय सो हितासाठी नाही चार गुन्ह्यामध्ये मध्ये चार वर्षाची सजा झाली गेलो नसतो तर जैलात राहिलो असतो भाऊ तुमच्यासाठी कधी कधी नाना पाटेकरचा चा क्रांतीवीर पिक्चर आठवते त्याला न्यायालय आम्ही पाहतो सजा सजा सुरू होते फाशीची शिक्षा सुरू होत लोक लढता लढता आम्ही पाहतो नाना पाटेकरला फाशी होत सगळे लोक क्रांती मैदानावर जमा होते आणि लोक त्या फाशीची तमाशा पाहत असते मित्र असं होता कामा नाही जो आमच्यासाठी लढत असल जो आमच्यासाठी आम्ही पाहतो आवाज उठवत असल तर त्याचा तमाशा पाहायचा नाही तर त्याला ताकद देण्याचं काम तुमच्याकडून झालं पाहिजे हे सांगायला आले <laughs> हे सांगाय <ल्यारू। laughs> मला स्टेजवर बसवलं नाही माझं नाव घेतलं नाही सुभाष रावले माझं नावच माहित नाही म्हणून दुसू नका फोडू नका सुभाष रावले आम्ही पाहतोय त्याच्या आमदारकीसाठी पाठवायचं नाही मित्र तुमच्या हक्काची लढे लढण्यासाठी पाठवायचं एवढं डोक्यात घ्या आज या व्यवस्थेच्या विरोधात जर उभं राहायचं असेल तर मित्र तुमच्या आमच्या सगळ्यांची एकोप्याची गरज आहे बटेंगे और कटेंगे नाही तर आम्ही पाहतोय जुळांगे और फिर लढेंगे तुम्हाला आम्हाला एकत्रित व्हायचं आणि त्याच्या माध्यमातून सुदृहायचं मला माहित आहे का या राज्याची अस्थिरता आहे कोणाच सरकार सांगता येत नाही आघाडीतही पाय वळणं सुरू आहे आणि युती सुद्धा ते आहे मी सांगतोय असे चांगले सुवर्णयोग येत नाही सुभाषराव मोठा तक माणूस लक्षात घ्या बॅट आम्ही दिली आणि सहावा नंबर निवडणूक आयोगाने दिला क्या बडी बात बाब म्हणजे संकेत सरळ सरळ क्लिअर आहे बॅट हाती दिल्यानंतर पाचवानी दिला नंबर सहावा दिला छक्का मारला जे बडी होती होतीये नसीब का खेळ होता है कभी कभी उसको पहचानना चाहिए आणि मग अशी जर बॅट आम्ही पाहतोय तुमची या सुभाषच्या माध्यमातून आमची काय प्रामाणिक इच्छा आहोत मंत्री गेले मुख्यमंत्री आले हाट हमारी बडी बात आहे कोणत्या पक्षात गेलो असतं तर कायमचा कॅबिनेट राहिला असता बच्चू पण पक्ष महत्वाचा नाही तुम्ही मायबाप महत्वाचे सा। दिव्यांगासाठी लढता लढता शंभर गुन्हे दाखल झाले जेले पाय नाही हात नाही डोळे नाही त्याच्यासाठी गेले पंचवीस वर्ष लढतो लोग जी धर्म का लड़ा उच्चूकड़ू जे नहीं देते महत्व हाँ विषय नहीं क्या लड़ते है मंदिर और मस्जिद में जो नहीं मिलता ना वो इसमें मिलता है हमको हम स परमेश्वर इत बसले है हमारा नेता दिल्ली मुंबई में नहीं है हमारा नेता तो आप भो भाई तुम बोलेंगे तो खड़े रहेंगे और आप बोलेंगे तो मित्र ही लढाई त्या पद्धतीनं तुम्हाला सर्व काही मानाच तुमच्यासाठी सर्व काही करायचं जे जे काही अडचणी तुमच्या मध्ये येईल त्या त्यासाठी धावून उभं राहायचं वेळ आला तर बलिदानाची भाषा सुद्धा बोलायची आणि मग आशा या निवडणुकीच्या वातावरण वातावरणामध्ये तुमचा एक एक पाऊल एक एक मत फार महत्त्वाचं आहे ही लढाई तुमच्यासाठी लढायची आहे आणि अस्थिर वातावरण आहे राज्याच कोणाचं सरकार बसणार नाही आणि आमच्या शिवाय सरकार कोणाचं येऊ शकणार नाही जब जेवाय सरकार बनती है तो उसमे आप रहने वाले हो आपकी बात वाली है हैकुला पाच लाख लागल दिव्यांगाले सहा हजार रुपये महिना लागल आणि सोयाबीनले बोनस लागन कापसाले बोनस लागन त्याच्या शिवाय समोर जाणार नाही हे शपथ देतो तुम्हाला हे शपथ देतो आणि म्हणून इथून जाऊन पेटून उठा ही आग घराला लावायची मनात लावायची आहे घर भडकवणारी भाषा आम्हाला करायची नाही तर घर बांधण्याची भाषा करायची मित्र पाहतोय रस्त्यावर आला नाही जातीच्या धर्माच्या नावाने कोणाच्या छात्यावर चा, तलवार टाकली हे मग मरदांगी नाही होती आहे जिसको तलवार लगती है उसको बचाने के लिए खूनदान वाला खरा वीर होता है मजबूत वीर होता है या विचाराने आम्हाला समोर जायचं आहे मित्रो मला आशा आहे का एक असा कनखर माणूस जो सभागृहामध्ये गाजवत आहे अतिशय मजबूतीनं लढत आहे त्याची जात पहा धर्म पंत पक्ष कोणता हे पाहू नका तो माझ्यासाठी लढताना एवढंच पहा एवढंच पहा आणि मग अशा ताकदीनं त्याच्या समोर समोर राहा आमच्या ग गजेंद्रराव देशमुखांनी दोन प्रश्न मला सांगितलं बाबडी बंदार आहे पुढे क्षेत्रात शेतकऱ्यांना अजूनही मोबदला मो भेटला नाही मला वाटतं हा मोबदला सहा महिन्याच्या आत बच्चूकडू मिळून दिल्याशिवाय राहणार नाही सुभाषराव तालुक्यातील काही गावाचे नकाशे अजून कालीन आहे ते बदलणं गरजेचं आहे काही महत्त्वाचे प्रश्न आहे आणि तुम्हाला हा प्रामाणिक कार्यकर्ता आणि एक, एक चांगला तुमचा सच्चा दोस्त मित्र तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा बच्चूकडू सुभाषरावच्या पाठीशी उभा लक्षात आणि एकदा जर आमच्या आमदार साहेब इथं निवडून आले तर दर सहा महिन्यांना बच्चू आम्ही इथं आल्याशिवाय राहणार इथं येऊ आणि जे रावटी आहे ना रावटी आमदाराची गावागावात घेऊन जाऊ तुम्हाला तहसीलमध्ये याचं काम नाही राहील तहसीलदार तुमच्या घरी आणू उपलब्ध मी अनिल कपूरचा नायक पिक्चर पाहिला होता एक दिवसाचा मुख्यमंत्री आणि मी तहसीलमध्ये गेलो एक म्हातारी अकरा वाजतापासून बसली होती कार्डावर नाव कमी करायचं आहे म्हटलं म्हातारी आजू तू इतक्या दिवसाची तू काय नाही आली इथं सत्तर वर्षाची म्हातारी थकून थकून थकली बिचारी आणि मग मी तिथं नेमका आमदार झाल्यावर गेलो त्या म्हातारीला बोललो तू काय लि आली इथे ते म्हणे बाबा ह्या कार्डातलं नाव कमी करायचं आहे माझं पोट म्हणे तिकडे पुण्याला शिकायला गेलं ते एवढं करंट इकडे नाही आलं इले सांगितलं आईले सांगितलं का तू नाव कमी अकरा वाजता पासून बसली चार वाजेपर्यंत विचारलंच नाही आणि मला मलाच राग आला की हम आमदार के बावजूद अगर ऐस हालत लोगो की होती तो फिर आमदार की काम की नाही आहे मी लगेच मिटिंग घेतली सगळे डिपार्टमेंटवाले बोलावले आणि त्यांना सांगितलं का पंधरा दिवसात तयारी करा हे अठ्ठेचाळीस साठी ट्रक सांगितले अशोक लेल्या सगळं कार्यालय ले त्या ट्रकात टाकून दिलं आणि हे अठ्ठेचाळीस कार्यालय आम्ही पाहतो गावा गावात पंधरा दिवस घुमवलो तहसीलदार तहसील मधून गायब आमच्या सोबत तयार आहे बीडीओ तयार आहे तलाठी तयार आहे ग्रामसेवक तयार आहे इकडे सगळे अधिकारी बसले आणि इकडे सगळे अर्ज लिहिणारा वेगळा ठपके मारणारा वेगळा झोरास काढणारा वेगळा फोटो काढणारा वेगळा ते सगळं झालं का मी असं सुभाषराव जिथे बसले तिथं मी बसलो आणि तिथं लगेच एका मिनटात मंजूर घंटो का काम मिनटो मी अरे पाहता पाहता आम्ही अठ्ठेचाळीस हजार प्रकरणाचा निपटारा केला जेव्हा फेरफार होत नव्हता तेव्हा तलाठी तिथंच होता तहसीलदार तिथंच होता मंडल अधिकारी थी तिथंच होता आणि तो शेतकरी सांगत होता मला फेरफार झाला नाही तर तलाठी तहसीलदाराकडे म्हटलं तिघही इथंच आहे तिघा इथंच आहे बाप टाकून इथंच व्यवस्था बदलाव लागला आम्हाला अरे हे प्रजासत्ता दिन आहे प्रजेचं राज्य आहे प्रजासत्ता आम्ही तर नौकर आहे राव आम्ही नौकर राहतो सेवक आहोत तुमचे प्रजेचं राज्य आलं पाहिजे प्रजा राजा समान असली पाहिजे आणि आम्ही त्याचे साखर ठरलो पाहिजे घरा जा... घरापर्यंत जाऊन त्याचं काम केलं पाहिजे एकशे पंधरा वेळा रक्तदान केलंय बक्षीकुळ ने एकशे पंधरा वेळा जिथं जिथं घडी अडला आणि रक्त थांबलं सापडलं नाही तर बक्षीकुळ जाऊन रक्तदान करणारा एक कार्यकर्ता आज आम्ही पाहतो उभ्या महाराष्ट्रात एक अवस्थे घालतोय दहा पंधरा वीस जरी आले मित्र हो मी तुम्हाला सांगतोय तुमचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही तुमचे दिवस आजचे बात छोड दो उन्होंने क्या दिन अच्छेला आहे म्हणजे पता नाही लेकिन तुमचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही बालाजी खदगावकर नेहमी सांगतं का ते राहुल काय म्हणते आमचे उमेदवार नाही आहे राहुल हा आमचा उमेदवार आहे प्रहारचा उमेदवार आहे त्याच्या याला बळी पडू नका आणि आपण सर्वजण मित्र जिथून जिथून ते शक्य आहे तुमची तयारी आहे सगळी जिमात तयार आहे काही प्रॉब्लेम नाही आहे कुछ नाही ना आपके नाही आहे सगळ्यांनी मी सांगतो इथे जेवढे हात ताबू केले ना तेवढे रोज एक फोन करा बोला ना ते करा रोज एक फोन करा मोबाईल काढा सांगा इथून सात दिवस किमान रोज जर पाच फोन केले तर तुम्ही प्रत्येकाला पन्नास आमच्या सुभाषरावसाठी आणले पाहिजे आणणार आहे आणि हे मतपत्रिका घरोघरी घेऊन जा घरोघरी समजून सांगा बॅट कुठे आणि हे जर एकदा तुम्ही केलं मी सांगतोय हा मतदारसंघ या मराठवाड्यातला सगळ्यात चांगला मतदारसंघ झालेश्वरांना पुढील ताकद लावू पूर्ण ताकद लावू आणि आपल्या सर्वांचं इतका वेळ आपण बसलात आमच्यासाठी दिलात आम्ही आयुष्यभर तुमच्यासाठी हा सगळ्या पूर्ण आयुष्य तुमच्यासाठी देऊ आपल्या सर्वांचं हे छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी हे सर्व खरं तर अतिशय तापदीनं आपल्यासोबत आहे वामनराव टप आहे आमचे शंकर अण्णा धोंगे आहे सगळ्यांनी सैनिक सैनिक पण आहे सैनिकांचं पूर्ण संघटन आपल्यासोबत आहे राजा आणि राजू शेट्टी यांच्या जे जे कार्यकर्ते असतात त्यांनी सर्वांनी ताकदीन उभं राहावं आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि इथे हे दोन शब्द संपवतो आजच लोकवाणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा